29 ऑगस्टला आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होत आहे. मराठा समाज आरक्षणासाठी एकवटला होता. आंतरवालीमध्ये मराठा समाजाचे आंदोलन हे देशातील सर्वात मोठं आंदोलन होतं. या आंदोलनामुळे सरकारचा मराठा समाज आणि गोरगरिबांविषयी असणारा द्वेष उघडा पडला, असं मनोज जरांगे म्हणाले. तुम्ही जर प्रत्येक वेळी श्रीमंतांनाच निवडून आणलं तर ते अजून मोठे श्रीमंत होईल, तुमची लेकरं मोठी होणार नाहीत. गरिबांना खोटी आश्वासनं दिली जात आहे. धनगर, मुसलमान आणि मराठ्यांना फसवलं आहे. आता हे लोकांच्या लक्षात आलं आहे. हे तात्पुरते नादी लावतात, पैसे देतात, पण हे पैसे काही आयुष्याला पुरत नाही. आपल्याला आयुष्यासाठी कायमच्या सुविधा हव्या आहेत, असं मनोज जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांनी लाडकी बहीण योजनेवर जोरदार टीका केली आहे. लाडकी बहीण योजना चांगली असेल तर मला माहिती नाही, पण या योजनेसाठी दिलेले पैसे हे जनतेचे आहेत. त्यांनी थोडीच घर विकून हे पैसे दिलेत. हे पैसे राज्यातील जनतेचे आहेत, गोरगरिबांचे आहेत, अशी जोरदार टीका मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारवर केली आहे. निवडणूक जवळ आल्यावर हे लोकांना नादी लावतात, हे देतो ते देतो म्हणून घोषणा करतात आणि गरिबांचं रक्त पितात, असा हल्लाच मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. मीडियाशी बोलताना त्यांनी हा हल्ला चढवला होता. आम्ही महाराष्ट्रातील सर्व विधानसभा जागा लढवणार आहोत. राखीव जागा आम्ही तर पूर्ण काढणार आहोत, याबाबत दुमतच नाहीये. ज्या जागा आमच्या विचाराच्या आहेत त्या फिक्स आहेत. आमच्या SC STच्या जागाही फिक्स आहेत. राज्यातील सर्व जागा लढवायच्या की पडायच्या हे अजून ठरायचं आहे, पण आमची राखीव जागांबाबतची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही छत्रपतींचे गनिमी कावे वापरू, त्यांच्या लक्षात येऊ देणार नाही. देवेंद्र फडणवीस यांचं षडयंत्र आम्ही मोडून काढणार, असं जरांगे स्पष्टच बोलले. आमच्या भूमिकेकडे त्यांचं लक्ष लागलेलं आहे. आम्ही कोणाच्या मतदारसंघात कोणते उमेदवार देतो याचं नियोजन बघायचं आहे. आता मराठे रेटत नाहीत, धनगर ऐकत नाहीत आणि सामान्य ओबीसींना अनेक प्रश्न आहेत. त्यांचा नरेटिव्ह भरून निघत नाही, कारण जनतेत आक्रोश आहे म्हणून ते निवडणूक पुढे ढकलत आहेत. राष्ट्रपती त्यांचा आणि राज्यपालही त्यांचे आणि प्रशासकही त्यांचेच आहेत, असा हल्ला जरांगेंनी केलाय. गोरगरिबांच्या मानगुटीवर बसवणारे हे लोक आता उघडे पडायला लागले आहेत. काहीही झालं तरी मराठा मागे हटणार नाही, मीही मागे हटणार नाही. मागे जे व्हायचे ते होऊ द्या, मी काही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटत नाही. श्रीमंत हा श्रीमंत होत चाललेला आहे आणि गरीब हा गरीब होत चाललेला आहे. मला तेच नेमके उलटे करायचं आहे. गरीब मोठा कसा होईल आता हे बघायचं आहे. श्रीमंत का मोठा होऊ द्यायचा, आता ही दिशा बदलून टाकायची आहे, असाही मनोज जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.